sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड बंदर जेटी या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा शासकीय कार्यक्रम विधिवत श्रीफळ पूजन करून साजरा करण्यात आला. देवगडचे उद्योगपती नंदकुमार घाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार रमेश पवार, पोलीस निरीक्षक भरत धुमाळ, कस्टम निरीक्षक SV Pednekar, बंदर अधिकारी मुकुंद खुडे, मत्स्य व्यवसाय विभागाचे सागरी सुरक्षा रक्षक संतोष ठुकरुल, लक्ष्मण लोके, शिवराम निकम, राजू जगताप, गौरव खानविलकर, बाळा कोळंबकर, संजय पराडकर, सतीश खानविलकर, विनोद मेस्त्री, कृष्णा परब तसेच सहपोलीस निरीक्षक सुप्रिया बंगडे, पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर विधिवत पूजन केलेला श्रीफळ अथांग सागराला अर्पण करण्यात आले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
आणि देवगड बंदर जेटी या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देवगडचे उद्योगपती नंदकुमार शेठ घाटे, पोलीस तहसीलदार रमेश पवार, पोलीस निरीक्षक भरत धुमाळ, त्याचप्रमाणे कस्टम अधिकारी SV Pednekar व अन्य सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा नारळी पौर्णिमेचा उत्सव विधिवत पूजनाने या ठिकाणी सागराला श्रीफळ अर्पण करण्यात आलं. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने देवगडमधील नागरिक, त्याचप्रमाणे मच्छीमार बांधव, व्यापारी बंधू, अधिकारी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. गेली 60 वर्षे या ठिकाणी देवगड बंदर जेटी या ठिकाणी हा नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. देवगडचे उद्योगपती नंदकुमार घाटे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, त्याचप्रमाणे मच्छीमार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होतात आणि अशाच पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी आज देवगड बंदर जेटी या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि आपल्यासोबत आहेत देवगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ साहेब. धुमाळ साहेब, एकंदरीत आपल्या या कारकिर्दीतील पहिलीच नारळी पौर्णिमा, गेली 60 वर्षे या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. आज आपण आवर्जून आपल्या संपूर्ण पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसहित या ठिकाणी आलात आणि या नारळी पौर्णिमेच्या उत्सवात सहभागी झालात, आपल्याला कसं काय वाटतंय?
देवगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवगड जेटी बंदर या ठिकाणी आज प्रथमच मी या नारळी पौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. माझ्यासोबत काही मच्छीमार बांधव आहेत, त्याचप्रमाणे देवगड नगरपंचायत हद्दीमध्ये राहणारे सर्व ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे शासकीय काही अधिकारी, अंमलदार माझ्यासोबतचे उपस्थित आहेत. खूपच सुंदर अतिभव्य असा हा कार्यक्रम आहे आणि उद्यापासून आपले मच्छीमार बांधव समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी जाणार आहेत. तर मी स्वतः तसेच माझ्या देवगड पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व मच्छीमार बांधवांना शुभेच्छा देतो, या नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. तसेच आगामी गणेश उत्सव सणाच्या अनुषंगाने देखील सर्वांना शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद.
हा जो उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे, निश्चितपणे देवगडची गेली 60 वर्षाची परंपरा आजही जोपासली जाते आणि
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.